अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ यांच्याविरुद्ध तक्रार दाखल अर्जाचा खुलासा चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने करण्यात आला असून यामध्ये या प्रकरणी अनेक सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. ज्या कर्जाबाबत बातमी प्रसिद्ध होत आहे ते कर्ज मुळात कारखाना बंद पाडणाऱ्या पूर्वीच्या संचालक मंडळाने घेतलेले होते. तत्कालीन संचालक मंडळाने नियमित कर्जाची परतफेड न केल्याने सर्व कर्ज खाती ही सन दोन हजार एकवीस पूर्वीच बँकेने एन पी ए म्हणून घोषित केलेली होती व जप्तीची कार्यवाही देखील सुरू झाली होती. केवळ तत्कालीन संचालक मंडळ यांच्या गलथान कारभारामुळे संस्थेवर कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे. सहाशे कोटींच्या आसपास त्यांनी कर्ज करून ठेवलेलं होतं. त्यांनी साखर विकली पण सभासदांची बिले दिलेली नाहीत. जवळपास तीस महिने कर्मचाऱ्यांचा पगार थकवला होता. दोन हजार सोळा पासून तोडणी वाहतूक यांचेही असंख्य बिल थकवलेले होते. तसेच तीस कोटी ऊसाचे बिल बुडवून जुने संचालक मंडळ पळ काढण्याच्या परिस्थितीत होते. शासनाच्या निदर्शनानुसार साखर विक्रीतून सभासदांना देण्याची रुपये बावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी ही मोठी रक्कम संचालक मंडळाने बाहेरून उभी करावी व बँकेला साखर विक्रीची पूर्ण रक्कम भरावी असे सांगण्यात आले आहे. त्याप्रमाणे साखरेच्या लिलावामधून आलेली सर्व रक्कम रुपये तीस पॉईंट सत्याहत्तर कोटी बँकेच्या कर्जासाठी कारखान्याने भरणा केलेला आहे. कारखाना सुरू करण्यासाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी बँकेचा प्रस्ताव मान्य करून स्वतःच्या मालमत्ता गहाण ठेवून निधी उभा करून थकीत ऊस बिले साधारण रुपये तीस पॉईंट नऊ कोटी रुपयांची एफ आर पी विद्यमान संचालक मंडळाने शेतकऱ्यांना अदा केलेली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसचा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी संचालक मंडळाने स्वतःच्या मालमत्ता गहाण ठेवून सन दोन हजार बावीस तेवीसचा गळीत हंगाम सुरू करून सात पॉईंट सत्तावीस लाखाचा टन गाळप करून शेतकऱ्यांना रुपये पंचवीसशे प्रमाणे ऊस बिल रक्कम वेळेत अदा करून सीझन यशस्वीरित्या पार पाडला. वस्तुतः कारखान्याची सर्व बँक खाती एन पी एमध्ये असल्यामुळे नवीन संचालक मंडळ आल्यानंतर कारखान्याला कर्ज पुरवठा झालेला नाही. सद्यस्थितीत कारखाना सुस्थितीत चालू असल्यामुळे काही राजकीय नेत्यांना दुखू लागल्याचे जाणवते. त्यामुळेच केवळ राजकीय वैमनस्यातून किंवा कारखान्याला अडचणीत आणण्याच्या उद्देशाने संभ्रम निर्माण केला जात आहे, असं यात म्हटलेलं आहे.